नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञानामध्ये आपलं संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतीमध्ये जे नवीन पीक दाखवतोय त्यात नारळाची नवीन प्रजाती मलेशियन डॉर्फ ही बुटक्या प्रजातीमध्ये येत असल्यामुळे याला वयाच्या तिसऱ्या वर्षीपासून ते झाडाची उंची ही 2.5 फूट आल्यावर यास नारळ लागण्यास सुरुवात होते. व्यावसायिक दृष्टिकोनातून ही प्रजाती यासाठी परवडते, शेतकऱ्यांच्या फायद्याची आहे की ही उंच वाढत नाहीत. बुटकी प्रजाती सोबतच दरवर्षी या 350 ते 450 नारळ लागतात. यात नारळामध्ये नारळ पाणी सोबतच नारळ पाण्यासोबत हा खोबऱ्यासाठी सुद्धा वापरला जातो आहे. आणि भविष्य हे शेतकऱ्यांसाठी उज्ज्वल व्हावं, शेतकऱ्यांना नवीन पिकांकडे आम्ही वळवण्याची जी संधी देतो आहे, तोडण्यास अत्यंत सोपी अशी ही बुटकी प्रजाती आहेत. शेतकऱ्यांसाठी ही फायद्याची यासाठी आहेत की खोबरं आणि नारळ पाणी ह्या दोन्ही गोष्टी यापासून उपलब्ध होऊ शकतात. सुकल्यानंतर खोबरं आणि ओलं असताना आपण नारळ पाणी. आणि ही प्रजाती आपल्या ज्या व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतीमध्ये आपल्या एरियामध्ये ही सूट झाली आहे. नारळाचा साईज मोठा येतो आणि यास ओळखण ही आहे की मलेशियन डॉर्फ ही व्हरायटी यांचा जो बुंधडा आहे हा हिरवागच्च असतो. आपण बुंधड्यावर कॉन्सन्ट्रेट करू. हा जो बुंधडा आहे आपण बघू शकता, मी बुंधड्यावर शो करतो आहे, हा हिरवा असतो आणि नारळ अत्यंत चविष्ट असल्यामुळे बाजारपेठेत याची मागणी फार मोठ्या प्रमाणात आहे आणि खोबऱ्याचा साईज हा मोठा आहे, त्यामुळे याची मागणी बाजारपेठेनुसार शेतकऱ्यांनी व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतीकडे प्राधान्य देण्यासाठी ही प्रजाती आम्ही विदर्भातील शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देतो आहेत. कमीत कमी रोग येणारं आणि अतिशय मोठं फळ असणारं ही नारळातील प्रजाती आणि बाजारपेठेची मागणी यास जास्त असल्यामुळे आपण शेतकऱ्यांनी या उत्पादनाकडे वळावं आणि क्रांती बायोटेक जे व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतीला प्राधान्य देत आहेत. क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना लागवड तंत्रज्ञान, झाडे लावून देणे, बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं कार्य करत असल्यामुळे आपण शेतकऱ्यांनी व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतीकडे वळावं ही संकल्पना आम्ही आपल्यापुढे ठेवतो आहेत आणि शेतकऱ्यांनी यासाठी क्रांती बायोटेकशी संपर्क साधावा. क्रांती बायोटेकचा संपर्क क्रमांक 7350287111 यावर संपर्क साधावा व अधिक माहिती जाणून घ्यावी. धन्यवाद.